नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जत तालुक्यातील जिल्हा परिषदच्या शाळांना संरक्षक भिंत व गेट बांधून द्यावेत, शिक्षक संघटनांनी आमदार गोपीचंद पडळकर यांना दिले निवेदन. समस्त शिक्षक बंधू भगिनींच्या वतीनं जत तालुक्यातील सर्व संघटनांनी आमदार गोपीचंद पडळकर यांना निवेदन दिले. निवेदनात म्हटलंय की जत तालुक्यात मराठी, कन्नड व उर्दू माध्यमच्या 433 शाळा आहेत. यातील ठराविक शाळांना संरक्षक भिंत व गेट आहे, परंतु ग्रामीण भागातील 70% शाळांना संरक्षक भिंत व गेट नाही. शाळेत व शाळाबाहेर पटांगणात शाळेनं विविध उपक्रम राबवले, त्यांचे मोकाट जनावरापासून व काही लोकांकडून नुकसान होत आहे. उदाहरणार्थ परसबाग, वाचन कट्टा, वृक्ष लागवड, शाळेचे दरवाजे, खिडक्या व इतर साहित्य यांचं मोठं नुकसान होत आहे. तसेच शालेय परिसरात केरकचरा होतोय, त्यामुळे शिक्षक व विद्यार्थी यांच्या आरोग्यावर व मानसिकतेवर वाईट परिणाम होत आहे. अध्ययन अध्यापन करत असताना शिक्षक व विद्यार्थ्यांना या गोष्टीचा भरपूर त्रास होतोय. जिल्हा परिषदच्या शाळा या गावात व गावाबाहेर आहेत. या जागेस अतिक्रमण होत आहे. शाळांना पूर्वी जमीन बक्षीसपत्र म्हणून दिलंय. काही शाळांचे जागेसंदर्भात कोर्ट मॅटर चालू आहे. सध्या जागेचे भाव वाढल्यात. जिल्हा परिषदेची मालमत्ता सुरक्षित ठेवण्याच्या दृष्टीनं जत तालुक्यातील सर्व शाळांना संरक्षक भिंत व गेट बांधून मिळावं. वरील विषयाचा सहानुभूतीपूर्वक विचार व्हावा व जिल्हा परिषद शाळांना संरक्षक भिंत व गेट बांधून मिळावं अशी मागणी करण्यात आलेली आहे. यावेळी शिक्षक संघाचे अध्यक्ष भारत क्षीरसागर, शिक्षक संघाचे जिल्हाध्यक्ष व शिक्षक बँकेचे चेअरमन विनायक शिंदे, मागासवर्गीय संघटनेचे तालुका अध्यक्ष देशमुख रोडे, शिक्षक भरतीचे तालुका अध्यक्ष दिगंबर सावंत, शिक्षक समितीचे नेते दीपक कोळी, शिक्षक संघाचे अध्यक्ष दिलीप पवार, शिक्षक समितीचे तालुका अध्यक्ष राजेश कोळी, नेते RR Sawant, माजी चेअरमन राजाराम सावंत, मागासवर्गीय शिक्षक संघटनेचे जिल्हाध्यक्ष सुनील सूर्यवंशी, पदवीधर संघटनेचे तालुका अध्यक्ष सिद्धेश्वर कोरे आदी शिक्षक संघटनांचे प्रतिनिधी उपस्थित होते.